संजीवनी जान त्रैलोक्यासी, धन्य धन्य धरातळी जुयाची दृष्टी न्याहाळी, तो वाहतईल टाळी वैकुंठ भुवनासी. जो करील याची यात्रा तो तारील सकळे गोत्रा, सकळे कुळी पवित्रा, याची दर्शने होती अलंकापुरासी. अलंकापुरी ही शिवपीठ पूर्वी येथे होती जळकंठ, ब्रह्मादिक तपवरिष्ठ ते येथेची पै केले. इंद्र येऊन या भूमीसी याग सिंपादिले अहर्निसी, इंद्रायणी इंदुरीसी पंचक्रोशी या पासोनी. येथे त्रिवेणी गुप्तासी भैरवापासून भागीरथी वसे, ती पूर्वटिका माया दिसी प्रत्यक्ष जाण पार्वती. भोवती वन्न ऋषी येथे देव योनी होती पक्षी, हे असे नित्य साक्षी असती ना सती मुदकी. हे पंढरी हुनी सोपे जनासी हरावया पापे, कळीकाळ कोपनिया कोपे चले अलंकापुरासी. स्वामी, तुमच्या डोळ्यात आतापर्यंत कधी एवढं पाणी मी पाहिलं नाही. तुम्ही रडताय कोणासाठी? मी मी माझ्या ज्ञानासाठी रडतोय रुक्माई, ज्याला आपल्याला आता कायमचं सोडून जायचं. खाली पडलेला कागद उचलला आणि रखुमाईने वाचायला सुरुवात केली. देहांत प्रायश्चित एवढंच आहे ना, मग मीही तुमच्या बरोबर येईन देहांत प्रायश्चिताकरिता. तसं म्हणू नको रखुमाई, एखाद्या वेळेस कलियुगामध्ये मुलाचा बाप गेला तरी चालेल, पण आई मात्र जिवंत असली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. पाण्याची दोरी ती जगाचा उद्धार करे. मायच आपल्या जन्माला आलेल्या बाळावर त्या ठिकाणी उपकार करत असते, मायच आपल्या बाळाचं संगोपन करत असते, त्याला हे विश्व दाखवत असते. म्हणून लक्षपूर्वक ऐका, मी पुढं जातो, तू पाठीमागे थांब. रखुमाई म्हणते मीही तुमच्या बरोबर येईन स्वामी, जिथे तुम्ही तिथे मी. जेथे राघव तेथे सीता, जेथे राघव तेथे सीता. निरोप कसला माझा घेता, निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता. प्रभू वनवासात जात होते, पण माझी सीता मैया सांगत होती, माझं कुंकू जिथे जात आहे तिथे मी त्या बरोबर जाणार. त्या पद्धतीने प्रभू तुम्ही जिथे चाललात मी तिथे तुमच्या बरोबर येईन, मी तुमची अर्धांगिनी आहे. रखुमाई सांगते मी तुमच्या बरोबर येईन. जायची वेळ झाली, संध्याकाळी ठरवलं पुरणपोळ्यांचा स्वयंपाक बनवायचा. सुंदर असा पुरणपोळ्यांचा सकाळी स्वयंपाक बनवला. दिवसभर या लहान लहान भावंडांना भोजन दिलं. मुक्ताईला मांडीवरती बसून एक एक घास भरवत होते विठ्ठलपंत आणि आतमधले अश्रू बाहेर येत होते.
रडणाऱ्या विठ्ठलपंतांकडे पाहून निवृत्ती दादा प्रश्न करतात, बाबा हे आतमधले जे अश्रू असतात ते काहीतरी दुःखाचे असतात, तुम्ही आमच्यापासून काहीतरी लपावून ठेवताय. विठ्ठलपंतांनी डोळे पुसण्याचं काम केलं, सगळ्या मंडळींना भोजन दिलं, ही सगळी मंडळी झोपी घातली आणि जाण्याची वेळ झाली. काय खूण ठेवून जावं, तर एका हातात कागद घेतला, पेन घेतला आणि त्याच्यावर चार वाक्य लिहिली. बाळ निवृत्ती, घरामध्ये सर्वात मोठा तूच आहेस बाबा, आम्ही गेल्याच्या नंतर या सगळ्या भावंडांचा सांभाळ करणं तुझी जबाबदारी आहे. जातो आम्ही, कायमचा निरोप घेऊन निघून गेली ही मंडळी. रात्रीच्या दोन वाजता निवृत्ती दादांना जाग आली. खाटेवरून उठून बघितलं, मायबाप दिसले नाही. ज्ञानोबारायांना जागा केलं, सोपान काका जागे झाले. राणा वनामध्ये आई बाबा, आई बाबा, आई बाबा. आता कुठून तरी हाक ऐकू येईल, पण जे कायमचे सोडून गेले त्यांची हाक कशी ऐकू येणार? माय बापा गेले दोन्ही, आता उरले नाही कोणी, आता उरले नाही कोणी, माय बापा गेले दोन्ही. अशी अवस्था झाली. रानावनात शोध घेतला, हाक ऐकू आली नाही. घरी आले, कंदीलच्या जवळ जाऊन पाहता एक कागद दिसला, हातात घेतला आणि वाचला, रे दादा, देहांत प्रायश्चित. आई बाबा मन्नारी निवृत्तीनाथ ज्ञानोबाराय सोपान काका ही सगळी मंडळी आता जमिनीवरती आपलं शरीर सोडायला लागली. आणि सगळ्यांचं लक्ष वेधलं मुक्ताईकडे. एवढी लहान आहे, तिला काय उत्तर द्यावं? तुझी आई कुठे गेली, बाबा कुठे गेले? ऐका लक्षपूर्वक. पहाट झाली, दिवस उजाडला, मुक्ताबाई जाग्या झाल्या आणि रडणाऱ्या मुक्ताबाईने त्या ठिकाणी आपल्या भावंडाकडे बघितलं. दादा का रडताय रे तुम्ही? हे बघा, तुमचं रडणं जर आता थांबलं नाही तर मी आई बाबांना हाक मारेन. हे ऐकलं निवृत्ती दादांनी तोंड दाबलं मुक्ताईचं. मुक्ता, आता किती जरी हाका मारलीस तर अशा ठिकाणी आपले मायबाप गेलेत ग, ते पुन्हा परत येऊ शकणार नाही. हंबरडा फोडला मुक्ताईने. तीन दिवस झालं तोंडामध्ये पाण्याचा थेंब नाही, अन्नाचा कण नाही. चौथ्या दिवशी आपल्या भावाकडे बघितलं, दादा भूक लागली रे. शेजारी जाऊन काही मागावं तर कोणी काही देत नाही. संन्याशाची मुलं म्हणून समाजाने वाळीत टाकलं. निवृत्ती दादांनी जोडी अडकवली. ज्ञानोबाराय बोलता, दादा मीही तुझ्याबरोबर येतो बरं. अलंकापुरीत प्रवेश केला. आठवा तो दिवस. अलंकापुरीत प्रवेश केला माझ्या ज्ञानोबारायांनी. आज ज्या अलंकापुरीमध्ये हजारोंच्या संख्येने अन्नदान होतंय मायबापांनो, पण त्या कालावधीमध्ये माझ्या ज्ञानोबारायांना झोळीत कोणी पीठ बांधलं नाही.
काय अवस्था होती. ब्राह्मण देवतेच्या घराच्या समोर जाऊन हात जोडून विनंती केली आणि जसं हाक मारली, मधुकरी, ब्राह्मण बाहेर आला. काय रे, कळत नाही, स्वतःची घरं बाटवता ती बाटवता, आमच्या घराच्या समोर मधुकरी मागता, मिळणार नाही मधुकरी, चालते व्हा. तरीही ज्ञानोबाराय मान खाली घालून थांबले. ब्राह्मणाचा क्रोध वाढला आणि तो बाहेर आला. मिळालेलं झोळीतलं चिमूटभर पीठ त्यानं पायावरती टाकलं आणि आता ज्ञानोबाराय उचलणार इतक्यात ते पीठ पायानं सपाट केलं. डबडबल्या डोळ्यानं अंतकरण दाटून आलं. ज्ञानोबाराय सांगता, दादा चल आता इथून परत मिळणार नाही आपल्याला मधुकरी. सिद्ध बेटातल्या झोपडीपर्यंत आले. चिमुकल्या मुक्ताई जवळ आले. बाबा काही मिळालं? चिंता करू नकोस मुक्ता, मी खाली वाकतो, माझी पाठ तप्त करतो. स्वतःची पाठ लालबुंद करावी आणि त्याच्यावर मुक्ताईनं मांडे भाजावे, हा जगाच्या पाठीवरचा पहिला चमत्कार समजा. आता हल्ली चमत्कार करतात, पण ते चमत्कार वेगळे. ज्ञानोबारायांचे चमत्कार अलौकिक होते. चालविली जर भिंती, हरली चांग याची भ्रांती, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, असे अनन्य चमत्कार केले आणि धिक्कार आला या विश्वाचा. ज्ञानोबाराय झोपडीचा दरवाजा बंद करून बसले आणि चिमुकल्या आठच वर्षाच्या मुक्ताबाई ज्ञानदादाला उपदेश करता, दादा मला माहीत आहे रे आज तुझ्या झोळीमध्ये कोणी पीठ वाढलं नाही, पण एक लक्षात ठेव, संत बनलास तुला सहन करावं लागेल, कारण मी तुझ्यापेक्षा फार लहान आहे. तुला तरी काय सांगावं, योगी पावा.